असा मटण केला जाता आणि भाताबरोबर खा खाला जाता.
मसाल्याचा वास तर आला.
नाही, चिकनचाच वास आला. असंच नको शंकर आग करू शंकर, जळणार मग ते.
हम्म?
असं पाणी सुटलं पाहिजे. हा.
हा.
झाला बघितला. चूल चूल किती वेळाला लागते.
टोप घेऊन येत आहे, बघू अंदाज, त्या अंदाज.
तो बघूया तर.
चुलीवर का करायचं ठरवलंय चिकन?
कारण की गावच्या चुलीवरती जेवण जे असता त्या चवीदार होता. चुली गावची चूल म्हटलं की ही जुनी परंपरा असता ही.
हा,
त्यामुळे या चुलीवरचं जेवण एकदम झकास होता. जरी कमी काय असला तरी त्याच्यातलं मटन बिटन चिकन खाऊक वडे खाऊक बरा लागता.
गाव असे लाल लाल फुगीर वडे मी बनवते, असे कोणाक बनवूक येत नाही.
फुगणारे वडे बनवतोय. हम्म.
हे वडे हॉटेलमध्ये जसे तुम्ही खाता तसे लागतले, पण त्याची रेसिपी मम्मीक माहिती की हे सगळा पिठाचा खेळ.
होय. हा हा ह्या पिठाचा खेळ.
पीठ, हा पीठ तसा काढूक आता मम्मी सांगतली.
ह्या पिठात काय काय मिक्स करूचा लागता?
अरे यार,
सांग, रेसिपी सिक्रेट आहे, सांगत नाही ते.
अरे तांदूळ कारण ना चमचा नाही घातला त्याच्यात, परत वाटप.
तो तोंड पण धु त्याच्यात, ते व्हिडिओ मध्ये येतं बघ ते, माहितीये ती व्हिडिओ येते, तोंड बिंड धुतो तव्यात.
तू काय सांग.
मामाचं तोंड धुया, मम्मीच्या एक्सप्रेशन.
झाला आता कड येऊन दे.
ते नाही एवढं.
एक बॉटल पाणी पाहिजे होता जरा थंड घेऊन.
ते थंड घेऊन ये, स्प्राईट घेऊन ये.
नाही तर स्प्राईट तरी घेऊन ये ग्लासातून जा.
मीठ किती?
मरणाचा.
मरणाचं मीठ चवीनुसार सांग, नाही तर लोक खरंच मरणाचा मीठ टाक. हे एवढ्या मेहनतीने लाकडं कापले ती घे
ती पण घेणार तुला का वाटतं तेवढीशान पेटणार आहे ते, फक्त पेटण्यासाठी.
इग्नाइट साठी. You verify,
You verify and confirmation,
yes,
बरोबर आहे.
then I finish this work.
<laughs>
You got it?
we need
गावशीच हो.
Okay okay.
verification. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे
हो यावा कुठे ते सांगा.
स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं माझ्या अजून एका व्हिडिओ
ते नंतर परत ठेवू, मग परत काय ते ठेवा त्याच्यात. ते काय कायम तुम्ही चूल नको ना तुम्हाला.
स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं माझ्या अजून एका
हा
आणि आणि टाकायची आहे ना.
व्हिडिओमध्ये.
नाही,
आज रविवार आहे आणि आम्ही एक
कुठे इथे जागा दाखवा.
हलाय बोलतोय,
हे बाबांची.
मी इकडे येतो. तर रविवार असल्या कारणाने तर रविवार असल्या कारणाने आम्ही असा विचार केलाय की आज चिकन करायचा. आणि चिकन पण आम्ही असं ठरवतोय की ते चूल बनवायची बाहेर. आमची चूल नव्हती तर तीन शिकांनी आता चूल बनवतोय. हे बघा,
तीन शिगानी नाही, तीन विटांनी.
त्यालाच लावली तर.
हां सॉरी, तीन विटांनी, तीन विटांनी, शिगा नाही विटा.
हा स्लोप आहे खाली,
हा
खाली स्लोप आहे. टोप तेवढा बसायला पाहिजे ना.
हा मग ठेव.
मग इथे पाठी पुढे गेलं तर वर खाली होणार.
मग ते माती टाकूया तिथे स्लोपला.
परत कशाला इथे ठेवू ना, त्याला कशाला फिट करा,
तर पहिला पहिली वीट लावलेली आहे बाहुबलीने, बाहुबलीची दुसरी. अरे बापरे, माझे पाय भाजतायत हो, चप्पल द्या ना मला.
त्याच्यावर राहील ना तो.
भावांचा घाला, भावांचा
ती मला होणार आहे, ही मला होणार, तुम्ही घाला ती. एक तर ऊन पण एवढं कडाक्याचं आहे इकडे, मजबूत ऊन आहे.
हा बस
झाला बघितला. चूल चूल किती वेळाला लागते?
टोप घेऊन येत आहे, बघू अंदाज, त्या अंदाजाने बघ.
स्लोप बघूया तर. नाही थोडं लांब करायला पाहिजे.
मग ते टोप बघूया ना, जास्त पण
आणि आम्ही लाकडं पण तोडलेली, पण त्याचा व्लॉग मी बनवला नाही, त्याच्याबद्दल मी इंस्टाग्रामवर अपडेट केलेला आहे. आता ही व्हिडिओ तर ऑब्व्हियसली लेट येते, इंस्टाग्रामचं मी अपडेट त्याच दिवशी मी द्यायचो, ज्या दिवशी आम्ही जायचो त्या दिवशी अप टू डेट. आता जे लेट कमर्स आहेत त्यांना जर बघायचं असेल ते रील्स आणि व्हिडिओज वगैरे स्टोरीज वगैरे, तर ते इंस्टाग्रामवर जाऊन माझ्या हायलाईट केली आहे मी एक kokan डायरी म्हणून ह्या नावाने, तर त्याच्यात तुम्ही बघू शकता. हां, तर हे ते लाकूड आहेत बघा. हे फर्स्ट टाईमच करतो आहे आणि मे बी टेम्पररी आहे, नंतर परमनंटसाठी ते प्लॅन करायचं आहे, पण बॅकयार्डचा अजून आमचा असा काय प्लॅन झाला नाही आहे, तर ते हळूहळू होईल. पण आता जी टेम्पररी चूल आहे ती ही आहे. हे एवढूसा टोप
कमीच केलं. एवढं का म्हणजे काय गाव जेवण आहे का थोडी?
पण जास्त आहे ना, छोटा झाला.
बस बस.
बर बर चला बस झाला.
नाही नाही. अरे करट्या बिट्या सगळे पेटणार.
हा ते घेऊया ना नंतर, थोडं पेटवू तरी, चालू तर करूया, आणून तर ठेवतो इकडे
हा नाही हे ह्याला लावलीस ना का लगेच आग होणार.
पटेल ना पटकन. हा मग करट्या टाकू,
नंतर मग एक लाकूड टाकू.
करट्या फोडून टाकूया ना, हातात टाकू लागणार.
नाही असे ठेव लागणार. उद्या आग लाव. ते एकदा त्या सुकलाय चांगला.
हा एकदा सुकला, हा कडकडीत झाले,
हम्म. पटापट फेड पेट घेणार आहे.
बाकी नंतर टाकू.
असे लावा कागदाची. बस झाली.
चला सुरुवात करा, पेटवा काडी पेटी माती गारा ना गारा हो.
गारण वगैरे नाही.
चप्पल हा तापतंय बरं, चप्पल घातली.
पुढच्या दाराने या चप्पल घालून. हे एवढ्या मेहनतीने लाकडं कापली ती घे
ती पण घेणार तुला का वाटतं तेवढीशान पेटणार आहे ते, फक्त पेटण्यासाठी.
इग्नाइटसाठी.
हा.
काय
माचीस माचीस आधी आग.
जर तुम्हाला ही अडचण दिसत असेल, जशी ही वायर, हा पाईप, हे कपडे सुकायला घातलंय ते, तर ती जरा इग्नोर करा. आई गावी असंच असतं, म्हणजे इग्नोर करा. हे टेम्पररी आहे सगळं, हे होणार आहे सगळं फिक्स, एकदम प्रॉपर सगळं. पण आता व्हिडिओमध्ये फिक्स करा. हे सगळं तेल लागणार.
नाही,
ही मेन गोष्ट. मामाने पेटवली चुलीत आग. चुलीची आग झालेली आहे अशा तऱ्हेने.
खूप मोठी आग होणार आहे, ऐकलंस का? घरट्यांचा मोठा हे होत.
हो पोस, पण ते जळून झालं की हे होणार. हो ते ना.
मग लाकडं एक लाकूड ठेव पेटत.
काय काय आणलंस? सामग्री दाखव. अरे
थांब जरा.
हा कांदा कापलेला आहे आणि हे बघा चिकन बॅटर केलेलं आहे. केलंय ना सगळं मसाला विसाला टाकून.
होय होय, तेल टाक.
थांब थांबा, पेटू द्या.
टोप तर तापू दे.
आहा हा हा दूरवीर रस्ता आलेला आहे चुलीतून जसा येतो तसा. आता गावाची फिलिंग यायला सुरू झालेली आहे.
माती कुठे ठेवले?
इतके दिवस गॅसवर बनवत होतो.
करट्या भरपूरच चोंदून ठेवल्या त्यांनी.
कर्टिनी धू कर्टिनी धूर होणार.
हा मग सगळ्या भेटल्या म्हणून त्यांनी सगळ्याच घातल्या.
जास्त गेले करटे.
मंद आचेवर राहिली पाहिजे आग.
बस बस
हा लाकडच पेटव. हा पेटते, थांब.
पेटते पेटणार. हवा आहे ना इकडे म्हणून ते.
उलट हवाच पाहिजे ना तर पेटेल.
ऑक्सिजन सायन्स बद्दल काय माहिती की नाही?
आपल्याकडे हे पण नाही आहे. आपल्या आपल्याकडे
येस येस,
येस येस.
अरे आपल्याकडे फुकणी नाही आहे.
हा
आपणच फुकवतात.
हा काय हा फुकणार आहे.
वारा बघ केवढा आहे.
मग फुकणी नाही ना म्हणून आला.
अरे धूर येऊ दे, पेटणार ती.
आग तर लागली पाहिजे.
अरे आग मागे लागली आहे, इथून दिसते.
हा
दिसते
थोडं तेल लाव, तेल ते ऑइल.
तेल होत
मग टोप उचलावा लागेल. अरे भानशिरा नाही आणला. होता वरती जरा
ते म्हणा ते ते आता गावात गाडी.
चला पेटली.
गरम आहे.
हा तो गरम झाला तर लागले माती पेटली.
त्या उन्हातच तापला असेल.
तो गरम त्या उन्हामुळे झाला असणार. ऊन
खालून पण तापतोच आहे तो, पाठी आग आहे.
हा लागली.
तेल होता.
लागली लागली.
थांबा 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 थांबा, पाणी सुटू थांबा, पाणी सुटू.
हम्म.
अरे हा रे व व्हायला लागलं.
देखना.
हा बस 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 बस.
कितना है वह
एक नंबर. पहिलं गेलेलं आहे, पहिली सामग्री गेलेली आहे. आता मम्मी इथे तडका लावणार आहे. आवाज आला पाहिजे सुरसुर सुर.
चमचा
तो का आणलाय?
चमचा नाही आणला.
आणलं. चला हवा येऊ दे इथे.
हा मामा
Yes yeah tell me what you want.
नाही नाही मालवणीमध्येच.
हा यस हा बोला.
तर अशी चुलीवर का करायचं ठरवलंय चिकन?
कारण की गावच्या चुलीवरती जेवण जे असता त्या चवीदार होता. चुली गावची चूल म्हटलं की ही जुनी परंपरा असता ही.
हा
त्यामुळे या चुलीवरचं जेवण एकदम झकास होता. जरी कमी काय असला तरी त्याच्यातलं मटण बिटन चिकन खाऊक वडे खाऊक बरा लागता.
गावच्या पाण्यावर, चुलीवर.
गावच्या पाण्याने किंवा गावच्या चुलीसारखी ही गावची जुनी पद्धत आहे.
म्हणजे असं काय आहे की चूल पेटवली की त्याला टेस्ट येते जेवणाला?
कारण की ती जे गॅस असता ते गॅस माणसाच्या
आगीवर पेट.
ते काय असेल <laughs>
गोबर म्हणजे याने बनवला जाता, पण चूल कशी लाकडापासून बनता.
म्हणजे चुलीची चव असते एक नंबर.
हा ही जी चुलीची चव आणि
बांचर
ते लाल झालं.
गॅसवरच्या चवीत लय जमीन आसमानचा फरक
आणलं, बांचर बांचर आणलं.
आशू
असता.
अच्छा, म्हणून आपण बाहेर करायचं
हे होत नाही
म्हणून आपण हे
ठरवलंय.
लाल होईल.
गावची लोक चुलीर करतात त्याला कारण आहे. कारण की गाव आगी ही आग ही अग्नी ही पूर्वजांपासून देवाने निर्माण केलेली अग्नीपासून जे काय बनवाल ते चविष्टच बनतात असा आता.
आणि आग पण मामाने लावली म्हणून ती एका ह्याच्यात पेटलेली आहे. मस्त काम केलेलं आहे मामाने.
हां
मामाचा हाताचा गुण बघा केवढा चांगला.
नाही माझा असा काय नाही, सुकी लाकडा होई व्यवस्थित करटी होई, सुक जेवढा सुका असतात तेवढा भजभज जळता असा आता. म्हणून हां बाकी काही नाही.
अच्छा,
बाकी काय आपण मेहनत तर करू गया खाऊ गया तर मेहनत तर करू काही.
<laughs> आता English.
No English <laughs> this is not
This is <laughs> this is village and we eat chicken.
it कोंबडी चिकन कोंबडी वडे
वडे. वडे कुठे करणार आहे?
वडे जरा त्याच्या आईला गरम होते मी त्या बाबा नाही जाणार
वडे घरात. वडे घरात करणार आहे या. जळणार ते.
राहणार नाही.
हे काय जळतंय ना, तिकडे नाही जळत आहे.
ते करते. हां
मंद आच केली आहे.
ते मग काय झालंय, चारी बाजूला टोप खोलगट झालाय आणि मध्ये उंच झालंय, तर ते दिसतंय तेल मग असं टाकलं त्याच्यात
टाका
तीन तीन आचारी आहेत इकडे.
टाका
आचारी एक, आचारी दोन, आचारी नंबर तीन. अरे वा, हे बघा चिकन चाललेलं
आणि आग बारीक करा.
भरपूर आहे ना त्याला काय पाणी टाकणार ना तू
आहे.
जळणार नाही, जळणार नाही. पाणी नाही आणलं तांब्या बघा.
पाणी थांब पाणी
गॅसवरच टोप आहे बघ, तो घेऊन ये.
इथलं हे नाही घेऊ शकत.
बारीक करा.
आगीला वारा लागतोय. वारा बघा काय येतो इथून.
एवढा.
त्या साईडला त्या साईडला.
ह्या साईडने करा. एवढ्यातच वास जो आहे तो एकदम खमंग यायला लागलेला आहे, झणझणीत. मसाले पण पूर्ण बारा प्रकारचे मसाले टाकलेले आहेत त्याच्यात.
पाण्याने काय होणार आहे?
हा
एवढं पाण्याने काय होणार आहे?
आणूया ना सध्या सध्या काय घेतो
शिजवायला पाहिजे ना.
आणि हे आम्ही सगळे जे हे पहिल्यांदा करतो असं चुलीवर, तर टेस्ट एंड रिझल्ट कसा असेल तो नाही माहीत आहे.
होत होत सगळं होत सगळं.
होप की तो चांगलाच असेल, टेस्टी असेल आणि
परत घेऊन येतो घरून.
हांडा बघ भरलेला आहे खाली अर्धा, तो घेऊन वर ह्याच्यावर ना हांडा आहे मा- टाकीच्या बाजूला तो हांडा अर्धा आहे, तोच घेऊन ये.
तो असलाच पाहिजे, कारण करतो आम्ही चुलीवर.
एवढाच आहे पाणी.
चालेल.
ते अंडा आहे काय?
हा
हम्म.
शंकर ह्याच्यावर तर झाकण पण आहे, तो घेऊन ये.
आग का कमी दिली?
नको राहू दे, जळणार आग नको आता त्याला. आधी सुकं असं फ्राय करायचं.
ह्याच्या मागे असं काय कारण आहे सांग आता पूर्ण.
फ्राय केलं ना तर चव जरा चांगली येते. पाणी घालून ते काय पचपची, जरा असं मस्त तेलात फ्राय करायचं.
नाही, पाणी हे होईल ना, झाकण उघडलं की ते जाईल ना.
लाकडं एकदम सुट
करा ओढा
मग आणू
सुकी आहे.
ओढा आणि ढवळा.
आणू
नाही नाही नको बस, ओढा ओढा आणि ढवळा परत लागेल नाही तर. हो हे घ्या, हे घ्या.
कशाची लाकडं? मी आणलेली लाकडं.
हा, तू जमा केली लाकडं.
लाकडं जमा केली त्याची व्हिडिओ नाही बनवली, म्हणजे इन्स्टावर टाकलं ते, इन्स्टासाठी, यूट्यूबसाठी नाही केलं.
नाही काय केली ते.
हे बघ शंकर, असं पाणी सुटलं.
हा ते ते बघ जातो, ते बघ ते बघ
पाणी सुटलं.
हम्म पाणी सुटणार त्याला,
अरे घाबरलो ना हेडे.
का.
पाणी सुटतं असं. ठेवा परत झाकण. शंकर वाटप घेऊन येतो, डब्यात आहे वाटप
अरे नॉनसेन्स,
कोंबडा मोठा होता, हे कमी कसं झालं?
ठेवला.
थोडं ठेवलं ना.
एवढं कोण खाणार पप्पा बोलतात.
मटण केलं जाता आणि भाताबरोबर खा खाला जाता.
आणि आता वडे पण आहे ना
हा, आता यंदा वडे पण होत, जेव्हा खाऊ वडे मटण.
आडिवलीत, येवा खाऊ आडिवली भटवाडीमध्ये. मसाल्याचा वास तर आला.
नाही चिकनचाच वास आला. असंच नको शंकर आग करू शंकर, जळणार मध्ये.
हम्म
असं पाणी सुटलं पाहिजे.
मी म्हटलं आग विजली की काय.
नाही
जेवणाच्या आधी ढेकर मारतोय.
आला ना स्प्राईट.
स्प्राईट पियालो ना.
माती नाही ना खाली लागत.
नाही लागणार.
बघू वर करा झाकण.
एक मिनिट थांबा,
लागली लागली.
लागली लागली लागली.
नाही, थांब, राहू दे.
ते पुट्टे टाकणार होतो नाही तर.
वा, तोंडाच्या हवेनी बघा, फुकणीचा उपयोग नाही, तोंडाच्या हवेनी आग पेटवली
नाही नाही, इथे नाही ना.
पहिली फुकणी कुठे होती? आता फुकणी होती.
होती.
थोडं जरा या साईडला टोप घ्या,
आता जरा वेळ झालं ना काय ती एक फोड बघते मी अशी झाली काय सगळं टाकूया आणि मग होऊन दे.
टोप जरा या साईडला घेऊया ना, या साईडला जास्त आलाय.
मांस द्या.
बाजूला घ्या तुमच्या याला टाका ना.
हम्म.
तर मम्मी टेस्टिंग करणार की होतंय की नाही.
नाही शिजलंय की नाही?
थांबा जरा शिजू दे, शिजू दे.
नाही झालं.
ठेवा. नाही
नाही झालं, नाही झालं, शिजलं.
झाकण ठेवा.
थोडी प्रतीक्षा जास्तच करावी लागते आम्हाला. हे काय करतायत खाली?
ते वाटप सगळं मिक्स करून त्याच्यात टाकायचं.
चल
ते आता फोटो झाला ना काढून, आता बस.
केवढा आहे बघ वाटप,
उलट कमी झालं, अजून लागलं असतं.
बाप रे.
त्यांनी दोन ठेवलं, थोडं ठेवलं म्हणून, नाही तर अजून लागलं असतं वाटप.
म्हणजे चिकनचं प्रमाण आणि वाटपचं प्रमाण हे सेम पाहिजे.
हम्म.
शंकर जरा मला.
ह्याच्यात मागे पुढे झालं तर फ असतं सगळं.
हा.
मला कोणाचे कॉल येत आहेत? हो हो, ए पकड पकड.
होतो का?
हो
हॅलो.
सावकाश होता.
पाण्यासारखं नाही झालं पाहिजे, नाही तर मावशीसारखं पाण्यासारखं होईल.
हम्म.
नाही होणार.
चटणी चटणी राहिली पाहिजे.
हातार माझ्या होता वाटप आहे माझ्या, कारण ना चमचा नाही घातला त्याच्यात, परत वाटप.
तो तोंड पण धु त्याच्यात, ते व्हिडिओ मध्ये येतं बघ ते, माहितीये ती व्हिडिओ येते, तोंड बिंड धुतो तव्यात.
हो काय सांग
मामाचं तोंड धुवे.
नको बाई.
मम्मीच्या एक्सप्रेशन.
घाल आता कड येऊन दे
थांबा.
मीठ किती?
मरणाचा.
मरणाचं मीठ चवीनुसार सांग, नाही तर लोक खरंच मरणाचा मीठ टाक. ए चिकन मध्ये मीठ मरणाचा टाकलाय.
थांब
काय बोलतो म्हणजे मारण्याचा खारट होणार.
हा
शंकर, हे तिथे ठेवून ये तिथं गरम होईल,
इकडेच आहे.
ए हे घे तुझे झाले ना फोटो.
पाहिजे तर परत मारूया. हा
आधी आधी कागद पेटवा,
ऊन खूप आहे आणि डेडिकेशन बघा आमचं, ऊन खूप आहे आणि उन्हात मध्ये आम्ही असं बाहेर करायला आलोय.
पुट्टा पेटला पाहिजे. फूक मारा,
गारवा
काहीतरी पुट्टा पेटवा.
शेड वगैरे कायच नाही इकडे.
याच्यावर हे ठेव, याच्यावर झाकण. हा कड आला की घेऊन ये.
हाय, लय गरम होत आहे बाहेर.
ह्याच्यामुळे जास्त होतंय.
हा
तिकडे वाफ आहे, इकडनं कर, तिकडे नाही एवढा होत.
बोला
एक बॉटल पाणी पाहिजे होतं जरा, थंड घेऊन ये.
ते थंड घेऊन ये, स्प्राईट घेऊन ये,
हा, नाही तर स्प्राईट तरी घेऊन ये जा ग्लासातून जा.
किती? एक दोन तीन.
तुका हवं तर तू घे. आमका
बाटलीच घेऊन ये आणि ग्लास घेऊन ये.
नको का बनवून घेऊन ये. ग्लास बाटली.
काय चपाती आहे पण ती नको, बटर आहे ते नको, बिस्किट आहे ते नको.
चपाती आहे ती अशी मी चावान खाणार.
हा हा देते.
दी अशी दी.
You see,
बघूया बाई.
बोल बोल.
you see this,
You verify.
you verify and confirmation,
Yes.
बरोबर आहे.
then I will finish this work.
<laughs>
You got it?
We need
औषध हो.
Okay okay.
verification.
Hello hello guys, आज चिकन बनवलेलं आहे बाहेर.
काय
चुलीवरचं चिकन बनल्यानंतर त्याच्याबरोबर वड्यांची पण एक स्वाद असते, ती पण बनवायला वेळ लागतो किंवा टाईम पण लागतो. त्याची पण काही पद्धत आहे, रेसिपी. ते आज या आशुतोष धुरी या तिथे व त्यांची मम्मी बनवत आहे. तर त्यांच्या चव वडेच बोललो तर त्यां त्यांची चौकशी करू की काय करतात, काय करू विचारूया.
वडे. हा,
हां बरं, अरे आशुतोष, तुम्ही काय बनवतात, काय करता आहात
तर मी आता वडे तळतोय. हे बघा जवळ मी आता वडे तळतो.
गावच्या भाषेत?
हा
तळतो आहे नाही तळतोय.
चालतंय.
तळतोय. हे बघा वडे. माके माका वडे तळचे येतात एकदम प्रॉपर. जवळून दाखव, कॅमेरा पुढे कर. हे बघा, असे लाल लाल फुगीर वडे मी बनवते.
असे फुगणारे वडे बनवतोय.
असे कोणाक बनवूक येत नाही.
हम्म.
हे पीठ,
त्याच्यासाठी काय रेसिपी असता, काय कसा काय बनवतात ता?
काय नाही, तांदळाचं पीठ गरम पाण्यात भागवायचं, काय झालं.
हे वडे हॉटेलमध्ये जसे तुम्ही खाता तसे लागतले, पण त्याची रेसिपी मम्मीक माहिती की हे सगळा पिठाचा खेळ हा.
होय. हां हां, ह्या पिठाचा खेळ.
पीठ, हा पीठ तसा काढूक होय. आता मम्मी सांगतली.
या पिठात काय काय मिक्स करूचा लागता?
अरे यार,
सांग, रेसिपी सिक्रेट आहे, सांगत नाही ती.
अरे तांदूळ, तांदळामध्ये सगळं ज्वारी, चण्याची डाळ, धणे, बडीशेप असं सगळं टाकून दळून आणायचं असतं.
कांदा पण ठेवलाय पिठात.
हा तो कांदा पीठ असंच ठेवत नाही, त्याला साक्षीदार म्हणून तो एक कांदा नाही तर लसूण ठेवतो.
अच्छा.
कांदा ठेवलाय पिठात.
हां, ही गा ही अशी जुनी पद्धत हा की जर ह्या असा पीठ बनवला तर त्याच्या बाजूक कांदा ठेवचो लागता, पिठात कांदा ठेवचो लागता त्याला, कारण की त्याला जे जोडीदार असा म्हणतं, गावची पद्धत हा ती जोडीदार म्हणून कांदा म्हणून ठेवतं.
हा पीठ असंच ठेवत नाही बाजूला. हा बांधून आहे त्याच्या पिठात कांदा ठेवायचा तर हम्म.
असं खरंच आहे काय?
हा असं नाही ठेवत.
ही गावची पद्धत आहे. अच्छा.
ह्याच्यात गुळ पण टाकलाय का?
हा.
हम्म.
तर हे बघा आजचा भेट वडे,
मटण म्हणजे जागेवरच केलं ना, मटण नाही चिकन
टोपभर चिकन आणि असे खात आहेत. कसं झालं
एकदम मस्त झालेला आहे.
चुलीवरचं मटण मस्त झालेलं आहे.
चिकन?
चिकन चिकन
हा
हा,
चुलीवरचं चिकन येवा खाव, मस्त झाला, टेस्टी झालेला.
हा खावा, ह्याला म्हणतात चिकन वडे.
मी पण ट्राय करतो. हा बघा वडा.
मॅडम
बोल बोल.
बोल बोल तू बोल.
जवला घालून घालून गेला म्हणून त्याला चव नाही पडायला. ग्रेव्ही नको.